जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 13 ओवी क्रमांक 7 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तरी पार्था परिसजे देह हे क्षेत्र म्हणिजे, जो हे जाणे तो बोलिजे क्षेत्रज्ञ येत. या ओवीचा थोडक्यात अर्थ सांगता येईल. भगवंत अर्जुनास म्हणतात, हे पार्था म्हणजेच क्षेत्र होय आणि या क्षेत्राला जाणणारा तो क्षेत्रज्ञ समजावा. मात्र क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यांना यथार्थपणे जो जाणतो तोच खरा ज्ञानी होय. हे क्षेत्र कोणाच्याही मालकीचे नाहीये, तर जो याची मशागत करतो तो फलद्रूप होतो आणि जो मशागत करत नाही, मेहनत करत नाही, तो फलद्रूप होत नाही. थोडक्यात काय, तर या ठिकाणी या क्षेत्रावर काळाची सत्ता आहे असे का, तर आपली इंद्रिय ही विषयांमध्ये अडकलेली आहेत. इच्छित वेळी तो विषय उपभोगण्यास न मिळाल्यामुळे आपली इंद्रिय सैर होतात आणि षडविकारांमध्ये अडकतात आणि म्हणूनच या षडविकारांमध्ये अडकल्यामुळे तो जीव जन्ममरणाच्या फेऱ्यामध्ये अडकतो. परंतु जो जीव आत्मबोधामध्ये तल्लीन होतो किंवा ज्या जीवास आत्मबोधाचा लाभ होतो तो जीव निश्चितच मोक्षापर्यंत पोहोचतो. जय जय रामकृष्ण हरी.